माझ्या जमलेल्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, सगळीकडे लाडक्या बहिणी मेजॉरिटीमध्ये आहेत, पण लाडके भाऊ त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि हा एकनाथ शिंदे पण तुमच्या मागे भाऊ म्हणून खंबीरपणे उभा आहे हे सांगायला मी आलेलो आहे. खरं म्हणजे या ठिकाणी उमरेडमध्ये नव्या परिवर्तनाचा नारळ फोडायला आलोय. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी उमरेडमध्ये धनुष्यबाणाला मत मागण्यासाठी मी आपल्याकडे आलो आणि या प्रचार सभेमध्ये आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शालिनी दिलीप सोनटक्के, बाकी आपले सोळा प्रभागामध्ये सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार या ठिकाणी टीम म्हणून उभे आहेत आणि दुसरे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि भिवापूर नगर परिषदेच्या उमेदवार आपल्या गडमल ताई, मंगला गडमल या दोन्ही माझ्या लाडक्या बहिणी तुमच्या समोर उभ्या आहे.
सांगितलं का तुला? सांगितलं असाइनमेंटला. जाऊ द्या, चुलीत टाक.
तुमचे आशीर्वाद मागायला त्या आलेल्या आहेत. आशीर्वाद देणार ना त्यांना? आशीर्वाद मिळेल ना? तुम्हाला मी विनंती करायला आलोय.
असाइनमेंटला सांगा, आउटपुट घ्या, आउटपुट घेत नाही.
मला आठवतंय मी लोकसभेच्या निवडणुकीत आलो होतो इकडं. हो तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत आलो होतो ना इकडं. हे रॅली इथं निघाली होती भर उन्हात आणि विधानसभेला पण बघितलं एवढं सगळं तुफान रॅली चालली होती भर उन्हामध्ये आणि त्यावेळची परिस्थिती देखील आपण पाहिलेली आहे. आणि म्हणून उमरेडमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवायला विनंती करायला मी आपल्याकडे आलो. खरं म्हणजे आपल्याकडे उमेदवार म्हणून आपल्या शालिनीताई सोनटक्के आहेत आणि मंगलाताई दोघी आहेत आणि लाडक्या बहिणींची मेजॉरिटी ज्यादा आहे, त्यामुळे या दोन्ही लाडक्या बहिणीच आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांचा विजय पक्का आहे असं मी या ठिकाणी खात्री बाळगतो आणि आपल्याकडे आपल्याला विनंती करतो. शिवसेनेच्या उमेदवार आहेत शालिनी सोनटक्के आणि त्या निवडून येणार आहेत शंभर टक्के, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करायला आलो.
हा प्रवीण बंद.
लाडक्या बहिणींची ओवाळणी सुरू आहे की नाही महिन्याची? लाडकी बहीण योजना, ही लाडकी बहीण योजना पण मी मुख्यमंत्री असताना सुरू केली, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि अनेक लोक त्याच्यामध्ये विरोधात कोर्टात गेले, इकडचे विदर्भातले कोण गेले, वड काय वडपल्लीवर त्यांना कोर्टाने वडपल्लून टाकला आणि म्हणून कोर्टात गेले बंद करायला, पण कोर्टाने ऐकलं नाही. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना तेव्हा मी सांगितलं, हे दुष्ट सावत्र भाऊ निवडणुकीत तुमच्याकडे येतील तेव्हा त्यांना बरोबर जागा दाखवा. आणि माझ्या लाडक्या बहिणीने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशी त्यांची जागा दाखवली, टांगा पलटी घोडे फरार, आणि विरोधकांचा सुपडा साफ झाला. आणि तेच आपल्याला पुन्हा या ठिकाणी घडवायचं आहे, पुन्हा या ठिकाणी आपल्याला तो इतिहास घडवायचा आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, आपल्याला विजयाची खात्री आहे, परंतु आपल्याला गाफील राहायचं नाही. शालिनीताई माजी नगरसेविका आहेत, दिलीप भाऊ जुने जाणते पदाधिकारी आहेत, त्यांनी धनुष्यबाण आणि भगवा खांद्यावर घेतला. आज त्यांची सगळी ताकद आणि शिवसेनेची ताकद मिळून या उमरेडवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. शिवसेना हे कुठल्याही मालक आणि नोकराचा पक्ष नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. मी प्रमुख असलो, उपमुख्यमंत्री असलो तरी सुद्धा मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. विधानसभा लोकसभा नेत्यांची असते, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याची निवडणूक ही आपल्याला अधिक जोमाने अधिक ताकदीने लढवून जिंकायची आहे. आणि म्हणून आपला अजेंडा जो आहे विकासाचा अजेंडा आहे, आपला खुर्चीचा अजेंडा नाही. आणि म्हणून ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणं हा आपला अजेंडा. आपला भाऊ एकनाथ शिंदे आपल्याला शब्द देतोय, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.